CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
हरवलेले मोबाईल दत्तापूर पोलिसांनी मूळ मालकांना केले परत. पोलीस स्टेशन दत्तापूर हद्दीमध्ये ऑक्टोबर ते डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये काही नागरिकांचे मोबाईल चोरीला गेले होते. हरवलेले मोबाईलचा शोध लावून आज दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मूळ मोबाईल मालकांना त्यांचे मोबाईल दत्तापूर पोलिसांकडून परत करण्यात आले. दत्तापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार गिरीश ताथोड, पोलीस उपनिरीक्षक मानकर तसेच पी एस I Sonali Rathod यांच्या हस्ते रवींद्र भोसले, शिवकुमार पांडे, ईश्वर ठाकरे, सुमित जाट, जगदीश दुबे यांचे हरवलेले मोबाईल त्यांना परत करण्यात आले. यावेळी police head constable Sandeep Tirpude, वाहतूक जमादार रवी पाखरे, पवन हजारे, सागर कदम, अरुण पवार, नवनाथ खेडकर, महाजन, मनोज धोटे, खान, अमोल सानप, दीपक पंधरे, झटाले व इतर पोलीस कर्मचारी उपस्थित होते. मोबाईल मिळालेल्या मूळ मालकांनी दत्तापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार तसेच सर्व पोलीस कर्मचाऱ्यांचे आभार मानले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल एन शर्मा, धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती.